अकरा जानेवारी पर्यंत हे नवीन टेंडर पुढे हलू शकत नाही तुम्ही विचार करा एकंदर आम्ही जो प्रश्न विचारत आहोत गेल्या पंधरा जानेवारी पासून ते हे रस्ते नक्की होत आहेत तरी कधी सुरू कधी होत आहेत एकतीस मे पर्यंत हे रस्ते झाले नव्हते आम्हाला एक यादी आली होती जी तुम्हाला सर्क्युलेट केलेली मी आधी की पन्नास रस्ते आम्ही सेफ स्टेजला आणू सेफ स्टेज म्हणजे काय पावसाळ्याच्या ती डाकबुजी करून बाजूला ठेवतो पण ते रस्ते पूर्ण नाही झाले ह्या मुंबईच्या इतिहासात पन्नास रस्ते हा सर्वात कमी आकडा होता पण ते रस्ते पूर्ण नाही झाले नवीन रस्त्याची सुरुवात नाही झाली जे एकवीस बावीस चे रस्ते आहेत त्यांना सांगितले गेले मुंबई महानगरपालिकेला आदेश आहे की हे रस्ते देखील सुरू करू नका असं वाटायला नको की आधीच्या कारभारात हे रस्ते सुरू झालेले आहेत कामाला आणि हे रस्ते सुरू झालेले नाही आता पण तुम्ही मुंबईत मी आज जाहीर दावा करत आहे म्युन्सिपल कमिशनरना चला आम्ही सगळे प्रेसचे इथे लोक आहोत आम्ही सगळे विरोधी पक्षातले लोक आहोत आम्हाला यादी द्या कुठे कुठे नवीन रस्ते सुरू झाले त्या तेवीसच्या यादीतले आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहोत आणि प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊ आणि कुठे कुठे रस्ते कुठपर्यंत होत आहेत काय नक्की काम झालंय कसं काम झालंय हे बघायला आम्हाला जाहीर निरंत्रण आम्ही येतो पण ठीक आहे त्याची त्यांच्यात हिंमत नाही क्षमता नाही आणि म्हणून उत्तर देत नाही पण आज तुम्हाला सांगतो हे रस्ते पुन्हा एकदा दक्षिण मुंबईचे असतील किंवा सर्वत्र मुंबईचे असतील हे रस्ते अजून एक वर्ष असंच निघून जाईल पण रस्ते पूर्ण होणार नाहीत आणि ह्याच्यात सर्वच जबाबदार एकच व्यक्ती आहे ते म्हणजे आपली घटनाबाह्य मुख्यमंत्री जे काही त्यांना विचार सुचला होता की सर्व रस्ते आम्ही कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टरला देऊन कॉन्क्रीटचे करू तर सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करायचेच असतात पण हे त्यांना माहितीच नसेल दुसरी गोष्ट म्हणजे ट्रॅक्टर आणि कॉन्ट्रॅक्टर ह्या मधला परत न कळत असलेले मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षित तरी काय करायचं आम्ही आणि म्हणून आज परत एकदा सांगतो मी की जे मुंबईच्या रस्त्याचा घोटाळा झाला तो देखील लोकांसमोर आहे या येत्या पंधरा जानेवारीला एक वर्ष होईल ठीक आहे आम्हाला याच्यात काही आनंद नाही की बघा तुम्हाला एक्सपोज केलं बघायला तुम्हाला एक्सपोज केलं पण दुःख या गोष्टीच आहे की ज्या मुंबईवर ज्या महाराष्ट्रावर तुम्ही प्रशासक म्हणून बसल्या घटना बाहेर मुख्यमंत्री म्हणून बसल्यास नुसतं लूटमार करत आहात मुंबई आणि महाराष्ट्राची सेवा करत नाहीये आणि हे दिल्लीच्या आदेशावर तुम्ही मुंबईची आणि महाराष्ट्राची लूट करताय याचं दुःख आम्हाला आहे पाहणार आज कुठचं काय काय नसते तुम्ही आता पंचवीस तारखेला गुड गव्हर्नन्स डे साजरा करणार आहात पण महाराष्ट्रात खरोखर गुड गव्हर्नन्स आहे का गव्हर्नन्स तरी आहे का मुळात गुड तर सोडा गव्हर्नन्स आहे का एमटीएचएल मुंबई ट्रान्स हार्बर लिंक जेव्हा आमचं सरकार पाडलं गेलं गद्दारी करून खोके खाऊन तेव्हा साधारणपणे त्र्याऐंशी टक्के हे काम पूर्ण झालं होतं दीड वर्ष लागतं तुम्हाला पुढची पंधरा टक्के का पूर्ण करण एक महिन्यापूर्वी जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा एन एम आर डी कडून उत्तर आलं मराठा प्रेसमध्ये आलं की अजून पाच टक्के काम बाकी आहे म्हणजे काय केलेलं आहे रंगरंगोटी लेन मार्किंग बाकी ठेवलेली ही सरकारी स्ट्रॅटेजी असते की एखादं उद्घाटन वेळेला करायचं नसेल तर लेन मार्किंग वगैरे बाकी ठेवतो पंचवीस डिसेंबरची तारीख मिळाली म्हणून अजूनही ते काम उद्घाटन झालं नाहीये जे जे काम मुंबईला रिज्युव्हिनेट करेल जे काम नवी मुंबईला कनेक्ट करेल हे काम अजूनही तयार नाही झालेलं म्हणजे आता उद्घाटन करायचं बाकी पण दीड महिना उशीर केलाय स्वतःच्या स्वार्थासाठी दुसरं कुठचंही कारण नाही मुंबईकरांना तुम्ही सफर करा लावा काही प्रॉब्लेम नाही येणार ना पण स्वार्थ नुसतं गाठायचा आणि म्हणून हे एमटीचएलचं काम त्यांनी पेंडिंग ठेवलेलं आहे तसंच दुसरं आपल्याला आठवत असेल नवी मुंबईचं मेट्रो लाईन पाच महिने तयार होती आणि बंद होती आपल्याच माध्यमातून जेव्हा मी लोकांसमोर आणला आपल्या प्रेशरमुळे प्रेसच्या प्रेशनमुळे प्रेशन प्रेशन त्यांना उघडायला लागलं इनॉग्रेशन झालं नाही पण ती लाईन सुरुवात करायला लागली तसंच आज दुःख या गोष्टीचं की दिघा स्टेशन आमचे तिकडचे स्थानिक जे खासदार आहेत राजन विचारे साहेब अनेकदा त्यांनी पत्र लिहिले हाऊसमध्ये विषय घेतलेला आहे पण विरोधी पक्ष यायला नको तर सस्पेंड करून टाकतात प्रश्न विचारला की आणि आज दिघा स्टेशन हे आठ महिने होऊन तयार आहे आपल्याला माहिती आहे केवढा त्याचा मोठा इम्पॅक्ट पूर्ण परिसरावर पडेल पण डिगा स्टेशनचं उद्घाटन करायला तयार नाही का तर कदाचित वीआयपीची वेळ मिळाली उरण लाईन तशीच पेंडिंग आहे रस्त्यांचं बोलायचं झालं तर डोंबिवली मानकोली कनेक्टर तयार आहे पेंडिंग आहे पण उद्घाटनाला वेळ नाही जर घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना स्वतःच्या जिल्ह्यात हे उद्घाटन करायला वेळ नसेल तर तुम्ही इतर महाराष्ट्राचं काय सांगू शकता आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहताय की लॉ अँड ऑर्डर असेल कायदा सुव्यवस्था असेल इन्फ्रास्ट्रक्चरची काम असतील मूलभूत सुविधा असतील सगळ्याची वाट तर लागलेलीच आहे पण मुंबईची लूट होत आहे आणि तसंच आपण पाहता की गेल्या दीड वर्षामध्ये एक नवा एफडीआयचा पैसा आपल्या राज्यात आला आपण नक्की गुड गव्हर्नन्स गव्हर्नन्स महाराष्ट्रामध्ये काय साजरं करायचं कारण की काय आम्ही देशात आपण पाहताय लोकसभेत आणि राज्यसभेत असेल विरोधी पक्षाचे नेते विरोधी पक्षाचे खासदार यांना नकोच आहेत लोकशाही मारत आहेत पण गेली दीड वर्ष ह्या महाराष्ट्रात लोकशाही मारून टाकलेली आहे ती जीवित करायला पुनर्जीवित करायला आमचा हा लढा सुरू तर पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून या घटनाबाहेर सरकारकडे जे कोणी त्यांच्यावर दृश्य अदृश्य शक्ती असतील महाशक्ती असतील एमटीएसचं उद्घाटन आज करा थांबू नका तारखेसाठी दिगा स्टेशनचं उद्घाटन सुरू करा दिगा स्टेशन उरण लाईन सुरू करा डोंबिवली मानकोली कनेक्टर सुरू करा आणि महत्वाचं म्हणजे जे लोकायुक्तकडे आमची कंप्लेंट केलेली जी सुनावणी आहे माझी हीच अपेक्षा राहील की म्युनिसिपल कमिशनर स्वतः उपस्थित राहतील आणि उत्तर देतील ही माझी अपेक्षा <laughs> नक्कीच कारण आपण पाहिलं असेल हाऊसमध्ये आम्ही जे जे विषय घेतो खूप वेळा प्रयत्न करतो वरच्या हाऊसमध्ये अनेकदा संधी मिळते कारण टाकत असते खालती तेवढी पडत नाही पण जी काही मिळते त्याच्यात दोन तो प्रश्न मी विचारले होते आणि त्याच्यात माझा प्रयत्न हा असतो की नुसतं आर्ड ऑर्डर न, हो। न करता जे महत्वाचे प्रश्न आहेत हाऊसमध्ये आपण पाहिलं असेल एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्याच्यावर रेग्युलेटरी फ्रेमवर्क आपण बनवणार की नाही याच्यावर प्रश्न विचारला दुसरं म्हणजे ही देखील बातमी आली होती की आपल्या देशात ऐंशी कोटी लोकांचे आधार डिटेल्स लीक झाले त्याच्यावर काही उत्तर आलत ऐसा अपेक्षित होता दोनों प्रश्न प्रश्नों में विचार का मुद्दा होगा की कृपा का जिक्र करते हुए कहा है दोनों खेड़ को फायदा होते हैं दो सवाल है पहचान के मुझे लगता है कि अगर आप देखें तो ये इलीगल सीएम जो है उनको एक स्क्रिप्ट दी गई है उनकी पीक कैपेसिटी वही है और इसलिए आपने देखा होगा कि भाजपा ने भी वही स्क्रिप्ट दो साल में वही थी उनको स्क्रिप्ट बदली नहीं क्योंकि उनको पता है कि इसके आगे काबिल नहीं है उनकी काबिलियत नहीं है जनता काय करेल मी तुम्हाला सांगितलं ना सांगितलंय पहिली गोष्ट म्हणजे मुख्यमंत्र्यांची जी स्किट दिलेली आहे ते पीक कॅपॅसिटी त्यांची तेवढीच आहे मागच्या वर्षी पण त्यांनी पीच वापरली या वर्षी पण तीच वापरतात पीक कॅपॅसिटी तर हिट झालेत नवीन काही बोलतच नाहीये स्क्रीप्ट भाज्यानं करून अजून कोण त्यांच्या मागे चालवतो कोणते बघा जे जे त्यांना जे ते ज्यांना घाबरतात त्यांच्यावरती आरोप करतात मी जे आरोप केले त्यांची उत्तरं तर द्यावी मी तर त्यांना किती वेळा चॅलेंज केलं मुख्यमंत्र्यांना जे घटना बाहेर जे आमच्याकडे राज्य लुटत आहेत आमचं त्यांना किती वेळा चॅलेंज केलंय की या चला वेदांत बॉक्सवून गेलं कसं महाराष्ट्रातून बोलूया या घोटाळ्यांबद्दल बोलूया वन कराल पाहिजे तर डिपार्टमेंट सोबत बसा पण प्रेस समोर बसा आणि बोला क्लॅरिटी क्लॅरिटी म्हणजे तुम्ही ह्याच्यावर क्लॅरिटी विचार तुम्ही त्यांच्याकडून आलात का दुसरा प्रश्न अगर आप देखे तो सरकार ढीला और काम में ढीले ऐसे ही चल रहे क्योंकि अगर आप देखा होगा तो जो नॉर्थ बाउंड कनेक्टर है आ, सीलिंग का वहां पिछले सात सालों से काम शुरू हो कौन से खाते में है चल रहा था एमएसआरडीसी किसके पास था जो भी इलीगल सीएम करके बैठे हुए एस्क्यशन्स हुए टेंडर चेंजेस हुए किसी को दिया किसी से निकाला बहुत सारे कंप्लेंट्स हमारे पास भी आए कि जो एमएसआईडी से चलाते थे उनके अफसर थे उनके बारे में भी काफी तो कंप्लेंट्स हमारे पास आए, सही वक्त पे वो क्या काफी सारे डॉक्यूमेंट्स आए एविडेंस भी आए। कल्चर बता हत महत्व की चौदह सरकार नवीन वीआईपी कल्चर हमें काढ़ू ठीक आहे दाखवण्यासाठी कदाचित लाल दिवे वगैरे काढले असतील पण आज हे सरकार महाराष्ट्रामधलं आपण पाहत असाल जे आहे जे लिगल आहे तरच ते भ्रष्ट सरकार आहे ते नुसतं पूर्ण कोणती मुख्यमंत्री असेल मंत्र्यांची भेट नसेल मिळत म्हणून ही सगळी कामं रखडून हो। ठेवते आता हे त्यांनी ठरवलं पाहिजे जे उद्घाटन देतात तर त्यांच्याकडे एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री आता भांडत ते बसतात की कोणी तिथे नागपूरमध्ये कुठे जाऊन गेलं नाही गेलं पंतप्रधानांच्या बघा आजचा महत्वाचा विषय खूप आहे आणि महत्वाचा विषय मी एवढ्यासाठी पुन्हा पुन्हा मांडतोय पण हा जो विषय आहे घोटाळ्याचा हा तुमच्या आमच्या खिशातून पैसे टॅक्स कर म्हणून गेलेले मुंबईला लुटत आहेत आणि हे सगळं इतर गोष्टी निर्माण करून की आपल्या समोर जे काही धुकं निर्माण करतात ना हे सगळं लूट करण्यासाठी त्याच्यावर आपण बळी पडू नये म्हणून मी पुन्हा एकदा तुम्हाला त्याच मूलभूत प्रश्न झाले की दिगा स्टेशन आठ महिने पेंडिंग आहे पुरण लाईन किती महिने पेंडिंग आहे डोंबिवली मानकोली कनेक्टर अजून उद्घाटन झालेलं नाहीये एमटीएचएलचं पेंडिंग आहे पुन्हा एकदा सांगतो लोकलपर आम्ही जी कंप्लेंट केलेली आहे त्याचं आता हिअरिंग लावलेलं आहे रस्त्याचा बोटा आहे सहा हजार कोटीचा मोटर आहे बिल्कुल मुझे उठाना जरूरी है जैसे हम उठा रहे हैं क्योंकि देखे अनदेखे में जाने अन जाने में हमारा देश तानाशाही की ओर बढ़ चुका है अगर आपने देखा होगा तो जो कल एक बिल भी पारित हुआ कि जो इलेक्शन कमीशन की अपॉइंटमेंट होगी उसमें पीएम कोई मंत्री हो गए और एल गए जो स्वयं तो तो पार्लियामेंट से जो विपक्ष है उनका आवाज अभी निकाला गया है क्यों तो एक सांसद ने कहा बहुत सवाल पूछ रहे हमारा ये अधिकार नहीं बनता है? सवाल पूछे और सवाल पे किस बात पे पूछ रहे थे कि दो जो युवा है जिन्होंने सांसद भवन में आके जो बैले उसमें कूदे खुद की जान पे सवार होकर उन्होंने ऐसी कार्रवाई की है शायद अलग अलग सवालों पे हो सकता है मणिपुर के सवाल पे हो सकता है शायद जो बेरोजगारी है उसके सवाल पे हो सकता है लेकिन अगर दो युवा इतनी जान पे होके इतने खतरे को सामने जाके खतरों के खिलाड़ी बन के सांसद भवन में आ सकते हैं पूरी सिक्योरिटी को चुका के तो क्या हमारा ये अधिकार नहीं बनता है कि जो हमारे लोकतंत्र का मंदिर है उस पर कोई अगर ऐसे आए तो सवाल उठाए एक यही बात अपेक्षित थी कि कोई भी सरकार से एक स्टेटमेंट करे जैसे वाजपेयी साहब के टाइम पे किया था तो केचल साहब ने किया था अडवाणी साहब ने किया था वैसे ही तो सवाल बनता है मुझे दर्द इसी बात का है कि इस सवालों का अगर कोई इस सवाल को पूछने की कोशिश करे संसद भवन में तो हमें भी निकाला जाएगा और ये देश अभी ऐसे चलेगा क्या कि जो जसे राईट माईट इज राईट असेही समर्थन बिलकुल नाहीये जसे आले तर चुकीच आहे दोन तीन गोष्टी ह्याच्यात मी पहिल्यापासून आपल्याला वाटतं नागपूरमध्ये पण आपण चर्चा केली दोन तीन गोष्टी महत्वाच्या जे आपण विचार करण्यासारखे आहेत पहिली गोष्ट म्हणजे हे जे दोन तरुण मुलं आली ती कोणाच्या पासमुळे आली त्यांच्यावर काही कारवाई झाली का म्हणजे प्रश्न विचारला दुसरा कोणी प्रश्न दिला तर त्या व्यक्तीला त्या महिलेला तुम्ही खासदार की त्याची रद्द करून टाकली पण एवढी मोठी सिक्युरिटी थ्रेट कॅनेस्टर घेऊन तुमच्या संसद भवनमध्ये आले नवीन संसद भवन तिथे त्या एमपीला अजून प्रश्न देखील विचारला दुसरी गोष्ट म्हणजे तिथे आठशे एमपीज असतात आठशे खासदार असतात दीडशे कोटी जनतेला रेप्रेझेंट करतात त्या संसद भवनात जेव्हा दोन तरुण मुलं येतात उडी मारून आत येतात उद्या ते काही घेऊन येऊ शकले असते त्याच्यावर जेव्हा सरकारला प्रश्न केला जातो दीडशे खासदारांना वाटतं असं ब्रिटिश साम्राज्यात पण झालं नसेल असं एवढं चाललेलं आहे की मोगलाई जणू ते आपल्या देशात आलेली आहे तुम्ही बाद करून टाकलं त्यांना सस्पेंड केलं आणि तिसरी गोष्ट म्हणजे मला वाटतं विचार करण्याची गोष्ट आहे त्यांना शंभर टक्के माहितीये की जर सिक्युरिटी त्या दिवशी अलर्ट असतील तर कदाचित छूट अँड साईटमेंट झाला असतं तरी देखील हे सगळं विचार करून त्या तरुण मुलांनी नोकऱ्या नाही आहेत देशात म्हणून ते पाऊल उचललं याच्यावर आपण गंभीरपूर्वक विचार करणं गरजेचं आहे की एवढं जर पाऊल तुम्ही उचलू शकतं देशात उद्या मोठ्या किती एक ખોટ હું શકતોા કા વિચાર કરનો દરસતો આને લેખન ઓપિશન ભુજવા નિયચે કલપ આવતા છે સંજયરાવને ભી કહાયા અબ કોમ્પ્યુટેશન હે ને મુજે લગતા જનક બિલકુલ મુજે લગતા કી જિનકા ઇસ રામ મંદિર કે નિર્માણ મેં અર ઉસકી માંગ મેં કોઈ ભી સહભાગ રહા હે ઉનકો બિલકુલ આમંત્રિત કિયા ગયા નહી યે ગવર્નમેન્ટ પોલિસી ઓર મેં યે ભી કહેના ચાહતા હું કી ઇસ મંદિર કે નિર્માણ મેં જો ભી વહા ક્રેડિટ લેને જાને ઉનકા ઝીરો ક્રેડિટ હે ઉનકા કોઈ લેના દેના નહી હે जो आदेश आया है वो सन्मा सुप्रीम कोर्ट का है और कोर्ट के हिसाब से ये निर्माण होने जा रहा है तो मुझे लगता है किसी भी पार्टी ने श्रेयवाद में नहीं जाना चाहिए उदघाटन कर पक्ष भाजपा जता है काढ़ी मात्र हाँ मंदिर निर्माण से आता का संबंध नहीं है नवदी मे अपन पैल अडवाहब मुलीम जोशी साहब अल स्वतः मजे आजोबा वंदनीय इंद्र सम्राट बाहबे अनेक लोकानी मांगनी होती दोन हजार अठरामध्ये उद्धव साहेब मुख्यमंत्री नसताना देखील तिथे गेले होते आणि आम्ही घोषणा केली होती पहिले मंदिर फिर सरकार हा विषय तेव्हा कोल्ड मध्ये होता आम्ही मागणी केली आमच्या खासदारांनी विनायकरावचा विषय आहे सतत मागणी केली की तुम्ही ऑर्डिनन्स आणा कायदा बनवा बहुमत तुमच्या हातात आहे कायदा बनवला नाही दोन हजार एकोणीस मध्ये कोर्टाच्या निर्णयामुळे हे आज मंदिर निर्माण होत आहे ते मी स्पष्टपणे सांगू इच्छितो आणि तेव्हा देखील मुख्यमंत्री झाल्यानंतर पण आमचे जे एम काही साथी होते सोबते होते त्या आमदारांनी घेऊन आम्ही तिथे गेलो दर्शन घ्यायला आणि आम्ही जातलो काय तिथे जाण्यासाठी आम्हाला कोणाची आमंत्रणाची गरज नाही केली मुळात मंदिरामध्ये काही सहभाग असतील त्यांचा त्यांच्याकडून आमंत्रण काय घ्यायचं मला वाटतं ऑफिशियली आम्हाला लोकायुक्तांकडून आता पहिलं आमंत्रण आलेलं आहे आणि हा महत्वाचा विषय आहे कारण राम मंदिरचं तर निर्माण झालेलं पण राम राज्य जर आपल्याला आणायचं असेल तर भ्रष्टाचार मुक्त राज्य आपल्याला आणायला लागेल आज आपण बघताय की महाराष्ट्र हा देशातला काय जगातला सर्वात भ्रष्ट कारभार बघणारा आज दुर्दैवानी राज्य झालेला आहे टेंडर टेंडर म्हणजे मुख्यमंत्री जे आईस्क्रीम खातात ते पण टेंडर कोकोनट चा आणि म्हणून प्रश्न असा आहे की आज उत्तर मुख्यमंत्र्यांकडून जे घटना बाहेर त्यांच्याकडून मिळणार आहे की पुन्हा एकदा टाइमपास होणार आहे मला दुसऱ्या कुठल्या पक्षाने केलं असतं ह्या लोकांनी किती ठेशावर घातलं असतं हे आपण विचार विचारत मागून प्रश्न आता ते अनेकदा स्पष्ट बोलत असतात आणि बोलटो मी तसंच बोलणार नाही अडवाणी आणि इतर जे काही महत्वाचे राम मंदिर राम मंदिर त्या आंदोलनात महत्वाचे नेते होते त्यांच्या संदर्भात राम मंदिर कमिटी त्यांनी सांगितलेल्या आहेत त्यांनी म्हटलंय की अडवाणी किंवा इतर जे नेते त्यांनी या राम मंदिराच्या उद्घाटनालाही होते या प्रकारच उत्तर दिलं होतं मुझे लगता है दर्द की बात यही है कि आज भी अगर आप देखें तो जम्मू कश्मीर में स्थिति तनाव की है और पांच साल अगर आपने देखा होगा तो लेफ्टिनेंट गवर्नर के पास था तो भी स्थिति पूरी अगर वैसे जैसे डिमोनेटाइजेशन के बाद कही गई थी या सरकार दो हजार चौदह के बाद कि एक भी आतंकवादी हमला नहीं होगा ऐसे कोई जो दावे किए थे वो सही हुए थे और जब भी कोई ऐसी जान जाती तो दर्द तो होता ही है दिल टूटता है लेकिन यही बात है कि उन जवानों को सलाम करें इससे ज्यादा हम क्या कर सकते हैं मुझे थाथ था थाथ तो नागरिक के हिसाब से हमें सोचना चाहिए मराठा कथन के मुद्दे पर सरकार दिखाई दे रहा है शुभेच्छा दी गई है मराठा कथन के मुद्दे पर सरकार में सरकार की झगड़ा दिखाई दे रहा है झगड़ा भूजबल कह की सरकार क्या करेगी बात मान मुझे लगता है सरकार में झगड़ा तो एक बात है लेकिन दूसरी बात मेरे जो इलीगल सीएम है वो जिस तरह से इशू को धकेल रहे हैं डिले कर रहे हैं उन्होंने कहा है, फेबर में कोई अधिवेशन बुलाएंगे इनकी सरकार कब तो तक बचेगी हम यही अपेक्षित है हमें कि सुप्रीम कोर्ट से हमें न्याय मिलेगा और यहाँ ये यह सरकार बर्खास्त तो होगी क्योंकि ये एक इलीगल सरकार है हमारे संविधान के खिलाफ सरकार है लोकतंत्र के जो हित है उसके खिलाफ है और ऐसी सरकार के टिक सकी थी फेब्रवरी तक तो ये झूठ बोल ऐसी है थोड़ा है एक इधर इधर बात अधिवेशन अधिवेशन मिला होगा मला सांगतो की विदर्भाचा एक प्रश्न आहे महाराष्ट्राला काय मिळालं आश्वासन खूप मिळालं पण जे मुख्यमंत्री घटनाबाहेर मुख्यमंत्र्यांनी जे मला घाबरत असतात मी तेहतीस वर्षाचा तरुण आहे मला घाबरत असतात पूर्ण भाषण माझ्यावर केलं मला अपेक्षित हे होतं की मुख्यमंत्री जेव्हा स्वतःला समजतात तेव्हा महाराष्ट्राच्या विषयांवर भाषण तेव्हा महाराष्ट्राचे जे तरुण बेरोजगार त्याच्यावर भाषण व्हायला पाहिजे जे उद्योग आपल्या राज्यात आले नाहीत त्याच्यावर भाषण व्हायला पाहिजे जी लॉ अँड ऑर्डर कायदा सुव्यवस्थेची जी परिस्थिती आहे भाषण पाहिजे पाजे काही कहीं कामं केली असतील लिए भाषण व्हायला पाजे शेकी आहेत तैयार भाषण ते पाजे जसं मी सांगितलं त्यांनी त्यांची पिक कैपैसिटी आरोप करायची हिट के लिए मुंबई के मुझे लगता है अगर आपने देखा होगा तो कल ही ने शायद देश को वॉर्न किया है कि जैसे फंड का इस्तेमाल हो रहा है जितना कर्ज बढ़ते जा रहा है कर्जा बढ़ते जा रहा है वो हम चुका सकेंगे कि नहीं ये देश के लिए वो नहीं है एक तरफ ये जो पक्ष है भाजपा उनकी फाइनेंशियल प्लानिंग जो है वो दुनिया के सामने आई है दूसरी तरफ हमने जो बीएमसी में पिछले पच्चीस सालों में जो काम किया है जैसे अगर आपने देखा होगा पोस्टल रोड का जो काम है एस का जो काम है जीएमएलआर का जो काम है हर एक काम के लिए बिना कोई छुपे हुए टैक्स बढ़ाते हुए ना कोई टोल लगाते हुए जो भी पैसा टैक्स से आता था उसको एक एफ में रखा था और हर एक पैसे का जो अकाउंट अकाउंट है वो हम बजट में देते थे कभी भी नब्बे हजार करोड़ के हमने एफडी बनाई तो हमारी एक तरफ प्लानिंग विकास तो हो रहा था शाश्वत विकास हो रहा था फाइनेंशियल प्लानिंग भी ठीक हो रही थी दूसरी तरफ आपने देखा तो मुझे तो ये अगर आपने देखा होगा कि ये धोखा है देश को कि पैसा खर्च करो कर्जे में जाओ तो ही विकास हो पाए हमारा जो तो सबका था हमने जो काम शुरुआत की थी हमने जिस काम की शुरुआत की थी सिग्नल फ्री और टोल फ्री ये हमारा काम था उसको कंपेयर कीजिए जो एम एनएसआरटीसी जो अभी मंत्री महोदय मुख्यमंत्री करके बैठे हुए चार सिग्नल चार टोल सब फ्री यानी इतनी खराब प्लानिंग मैंने देखी नहीं है लेकिन वैसी स्ट्रिप आमच नहीं शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष है और आप लौकर पहाल की महत्वा की गोष्टे लोकसभा को हमें भूमिका की तिथे पार पाडूच तरी देखील आम्हाला हीच अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्टाकडून देखील न्याय मिळेल आजचा जो महत्वाचा प्रश्न पुन्हा एकदा आपल्यासमोर आणू आणू इच्छितो साठी उशीर करू नका स्टेशन साठी आठ महिने झाले तयार आहेत तरी उशीर करू नका लोकांचे हाल होत आहेत पुरण लाईन लोकांचे हाल होत आहेत डोंबिवली मानकोली कनेक्टर लोकांचे हाल होत आहेत तसंच आज एक आनंदाची बातमी म्हणजे लोकायुक्तांनी सुनावणी ठेवलेली आहे स्ट्रीट फर्निचरच्या घोटाळ्यावर मला हीच अपेक्षा राहील की एमसी मी उत्तर द्यावीत आणि मी जे त्यांना पत्र लिहिलेत ते बावीस कोटी त्यांनी का दिलेत कॉन्ट्रॅक्टरला ते परत बिकॉज डिपॉझिट जप्त करावं रस्त्याच्या घोटाळ्यामध्ये परत परत मी सांगीन सगळे टर्मिनेट करा कॉन्ट्रॅक्ट आणि नवीन कॉन्ट्रॅक्टर